तर अक्षय शिंदे याच्या मृत्यूनंतर बदलापूरमध्ये महिलांनी पेढे वाटलेत. अक्षयच्या मृत्यूनंतर बदलापूर इथं जल्लोष बघायला मिळालाय. बदलापुरातील नागरिकांनी फटाके फोडले. अक्षयच्या मृत्यूनंतर बदलापूरकरांनी फोडले फटाके.
आज बदलापूर प्रकरणामध्ये अक्षय शिंदेचं जे एन्काउंटर झालं त्याचं मी मनापासून स्वागत करते आणि महाराष्ट्र पोलिसांचे अभिनंदन करते, जेणेकरून त्यांच्या ह्या कार्यवाहीमुळे महाराष्ट्रातल्या सगळ्या लेकी आम्ही सुरक्षित राहू. आणि देवाभाऊंना पण मी विनंती करेल की तुम्ही या पोलिसांच्या पाठीशी उभे राहा, जेणेकरून इथून पुढे असे जे काही नराधम आहे यांना ह्या घटनेनंतर वचक बसेल. मी मनापासून देवाभाऊंचे आभार मानते.
मी एक आई म्हणून या झालेल्या घटनेचे खूप कौतुक करते, जेणेकरून आता मी माझ्या मुलीला सुरक्षित आहे याची खात्री देऊ शकते. त्याबद्दल महाराष्ट्र पोलीस यांचे खूप खूप अभिनंदन आणि देवाभाऊ धन्यवाद.